श्रीमंत किल्ल्यांपैकी एक, निसर्गाच्या कुशीत लपलेला आणि कुंडलिका नदीच्या तीरावर असलेला, भरपूर अशा तोफा असलेला आणि विरगळींचा खजिना असलेला. यस, आज आपण बघणार आहोत रोह्याच्या जवळ असलेला सुंदर असा हा avchitgad. सकाळी 7 वाजता रोह्यातून निघालो. अवचितगडला जाण्यासाठी आपल्याला दोन मार्ग आहेत. एक मार्ग म्हणजे मेढा मार्गे आणि दुसरा मार्ग आहे तो पिंगळसई या गावातून जातो.
नमस्कार मित्रांनो, Ranjit Barge YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आपण चाललोय अवचितगडावर, या रोहाच्या जवळ असलेल्या सुंदर अशा या अवचितगडावर. आणि मी आता पोचलो आहोत मेढा या गावी. तुम्ही मागं बघत असाल सुंदर असा हा avchitgad आणि आपण आता या मेढा या गावातून या अवचितगडावर जाणार आहोत. खूप सुंदर असा हा avchitgad आहे. फायनली आपण या मेढा या गावात आलेलो आहोत आणि आपल्याला इथं दिसतंय हे विठ्ठल मंदिर. या विठ्ठल मंदिराच्या इथंच आपण ही गाडी पार्क केलेली आहे आणि इथूनच आपला आता हा trek, अवचितगडाचा trek चालू होणार आहे. फायनली आपला trek चालू झालेला आहे आणि ह्या सुंदर अशा या निसर्गरम्य अशा या वातावरणातून आपण चाललो आहोत अवचितगडावर. सपाटी संपल्यानंतर आपल्याला आता ही विहीर चालू होते आणि इथूनच आपला खरा trek चालू होतो.
बऱ्याच दिवसानंतर trek करत होतो, त्यामुळे एक वेगळीच एनर्जी शरीरामध्ये होती. सुंदर अशा या सकाळच्या वातावरणामध्ये trekking करण्याची सुरुवात खूप भारी असते.
या trek वर आल्यानंतर आपल्याला प्रत्येक ठिकाणी या दिशादर्शक असे फलक आपल्याला दिसतील, त्यामुळे तुम्ही जर एकटे येत असाल तरी या गडावर येण्यासाठी काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
व्यापारी मार्गांचं रक्षण करण्यासाठी रोहा तालुक्यामध्ये असे बरेच असे गड आहेत, त्यापैकीच एक म्हणजे हा avchitgad. जंगलातून या पायवाटेने चालत जाताना आपण एका वेगळ्याच विश्वात हरवतो.
हा किल्ला वाटतो तितका सोपा नाही. लांबून जरी हा किल्ला आपल्याला छोटा वाटत असेल तरी पण हा किल्ला चढायसाठी खूपच टफ आहे, खूपच अवघड आहे, कारण ह्याची पूर्ण चढाई 90 डिग्रीच्या स्लोपने आहे. फायनली आपण किल्ल्याच्या पहिल्या टप्प्यावर आलेलो आहोत, जिथं आपल्याला थोडीशी सपाटी आपल्याला दिसून येते. इथं आपण थांबून थोडासा नाश्ता, पाणी पिऊ शकतोय. मी आज आलेलो, एकटाच आलेलो, सोलो trek करत आहोत. सोलो म्हणजे एकट्याने फिरणे. एकट्याने फिरण्याची काय मजा असते ती मी या trek मध्ये घेतो. पण हे छोटे छोटे गडच सोलो trek करा. फायनली आपण या गडाच्या अर्ध्या टप्प्यावर आलेलो आहोत आणि इथं आपल्याला थोडीशी सपाटी आपल्याला दिसून येते. इथून आपल्याला अजून सुद्धा अर्ध्या तासाचा गड आपल्याला चढायचा आहे.
ह्या ज्या सपाटीवर आहेत इथं आपल्याला दिसतील विरगळी. खूप सुंदर अशा या व्यवस्थित अशा या विरगळी इथं ठेवलेल्या आहेत. शिवशंभू प्रतिष्ठान रोहा आणि बऱ्याच अशा वेगवेगळ्या प्रतिष्ठान या गडावर काम करतात आणि व्यवस्थित असं यांनी हे ठेवलेलं आहे. चारी बाजूनी व्यवस्थित असे दगड लावून या विरगळी व्यवस्थित असे ठेवलेले आहेत. आपण आता जवळ जाऊन बघूया या विरगळी कशा आहेत, त्यावर काय काय शिल्प कोरलेले आहेत ते आपण जवळ जाऊन बघूया.
विरगळी याला आपण युद्धशिल्पी असेही म्हणू शकतो. युद्धामध्ये कामी आल्यानंतर शौर्याचं प्रतीक म्हणून या विरगळी पहिल्या काळात तयार करत असत.
विरगळी बघून पुढे आल्यानंतर आपल्याला ही बरीच अशी इथं करवंदाची झाडं दिसतील. आता या करवंदाच्या झाडांवर आत्ताशी आपल्याला ही फुलं आलेली दिसतील. जर एप्रिल आणि मे महिन्यात जर आला तर तुम्हाला इथं भरपूर अशी करवंद खाण्यासाठी मिळतील.
trekking ची आवड असणाऱ्यांसाठी तर हा गड म्हणजे एकदम जबरदस्त असा आहे.
वरती आल्यानंतर आपल्याला ही सागाची भरपूर अशी झाडं दिसतील. बघू शकताय हे सागाची सुकलेली अशी पानं इथं पडलेली आहेत.
70 ते 80% गड चढल्यानंतर मला हे सुंदर असं हे झाड दिसलं आणि या झाडावर चढून फोटोग्राफीचा मोह मला आवरला नाही. मग काय, मस्तपैकी या झाडावर चढलो आणि वेगवेगळ्या पोज देऊन मस्त फोटोग्राफी केली.
फायनली अर्धा ते एक तासानंतर आपल्याला लागलेल्या आहेत या दगडी पायऱ्या. आता दगडी पायऱ्या 10 ते 15 मिनिटातच आपल्याला संपतील आणि आपल्याला लागेल महाद्वार.
फायनली एक तासाच्या trek नंतर गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. जे हे मुख्य प्रवेशद्वार अजूनही सुस्थितीत आहे. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला शरभाचे शिल्प दिसते. शासक शक्ती आणि पराक्रमाचे प्रतीक असलेला हा शरभ आपल्याला अंशतः सिंह आणि पक्षाच्या रूपात आपल्याला दिसून येतो. बऱ्याच किल्ल्यांवर आपल्याला हे शरभाचे शिल्प आपल्याला दिसून येते. मुख्य प्रवेशद्वारातून पुढे आल्यानंतर आपल्याला गडाचं हे मुख्य आकर्षण म्हणजे ही तोफ आपल्याला दिसून येते. या तोफेचं वैशिष्ट्य म्हणजे या तोफेमध्ये आहे एक अखंड असा गोळा. वाड्यांचे बरेच चौथरे आपल्याला या तोफेच्या आजूबाजूला दिसून येतात.
फायनली आपण या गडाच्या आता वरती आलेलो आहोत आणि आता या गडाच्या वरती आल्यानंतर आपण चाललेलो होतो उत्तरच्या बाजूला. आता उत्तरच्या बाजूला बुरुज आपण पहिल्यांदा बघणार आहोत आणि हा बुरुज बघूनच हा गड संपूर्ण असा हा गड दक्षिणेकडे पुन्हा एकदा आपण जाणार आहोत. छोटासा असा हा किल्ला आहे, पण या गडावर बरंच काही असं बघण्यासारखं आहे. बऱ्याचशा अशा या तोफा आहेत, तोफेचं बरंच असं काम झालेलं आहे आणि या बुरुजावर फडकत आहे आपला असा हा डोल्याने फडकत असलेला भगवा. खरंच अशा ठिकाणी आल्यानंतर एक वेगळीच ताकद आल्यासारखं आपल्याला वाटतं.
उत्तरेच्या बाजूला ठेवलेली ही तोफ आपल्याला हा रोहा ते नागोठणे आणि तिथून असा मुंबईला जाणारा हा रोड आहे. आणि हे गाव दिसतंय ते आहे मेढा हे गाव. तिकडं आहे आपले रोहा, नंतर ही आहे कुंडलिका नदी. उत्तरेच्या बाजूचा बुरुज बघून आता आपण चाललो आहोत आता दक्षिणेकडे. आणि दक्षिणेकडे येत असतानाच आपल्याला इथं एक पाण्याचं टाकं दिसत आहे आणि त्याच्याच बाजूला आपल्याला ही एक तोफ सुद्धा ठेवलेली दिसून येते. ही बघू शकता ही तोफ. पण असंच दक्षिणेच्या बाजूला जात असताना आपल्याला आणखीन एक प्रवेशद्वार आपल्याला दिसत आहे. खरंच या प्रतिष्ठानांची कामं खूप जबरदस्त अशी असतात. इथं आणखीन तसंच पुढे दक्षिणेकडे आल्यानंतर आपल्याला अशा या बऱ्याच अशा पाण्याच्या टाक्या दिसून येतात आणि ही आहे दगडी तटबंदी. आणि इथं आणखीन पुढं आपल्याला बऱ्याच अशा या पाण्याच्या टाक्या दिसून येतात. 1 2 3 4 5 6 अशा बऱ्याच 5 ते 6 पाण्याच्या टाक्या इथं आपल्याला दिसून येतात.
पाण्याच्या टाक्यांच्या जवळच बऱ्याचशा अशा विरगळी ठेवलेल्या आपल्याला दिसून येतील. त्यातीलच हे महत्त्वाचे शिल्प म्हणजे ढाल तलवार हातात घेतलेले या पुरुषाचे शिल्प. बाजी पासलकरांचा स्मृतिस्तंभ म्हणून हा स्तंभ ओळखला जातो. खरंच हा गड छोटा असला तरी या गडावर भरपूर असं बघण्यासारखं आहे. या पाण्याच्या टाक्या एवढ्या स्वच्छ दिसतात त्या शिवशंभू प्रतिष्ठान रोहा या संस्थेमुळे.
या टाक्यांच्या समोर आपल्याला एक पिंगळसई देवीचं एक मंदिर आपल्याला दिसतं. एक छोटंसं मंदिर आहे, तिथं आपण जाऊन आता दर्शन घेऊया. आणि त्यानंतर वरती सुद्धा एक आपल्याला मंदिर आहे, ते मोठं मंदिर आहे. तिथं जाऊन थोडंसं आपण विश्रांती घेऊया, नाश्ता करूया. महादेवाचं मंदिर आणि शिलालेख असा हा इथं बोर्ड आपल्याला दिसतोय. आता आपण आतमध्ये जाऊन महादेव मंदिराचं दर्शन घेऊया.
गडावरील हे प्रमुख मंदिर, मंदिराच्या समोर असलेला हा सुबक नंदी. मंदिराच्या डाव्या बाजूला आपल्याला गणपतीची मूर्ती आणि उजव्या बाजूला देवीची मूर्ती आपल्याला दिसून येते. मंदिराच्या एका कोपऱ्यात एक शिलालेख सुद्धा ठेवलेला आहे, तो पण आपण बघू शकतो. शिवमंदिर आणि पाण्याच्या टाक्यांच्या बाजूने आपण दक्षिणेकडे जात असताना आणखीन एक प्रवेशद्वार आपल्याला लागतं.
आपण आता एक दक्षिणेच्या बाजूचा एक बुरुज आहे तिथं आलेलो आहोत. बघूया आता थोडंसं वरती जाऊन या बुरुजावरून आपल्याला काय काय बघायला मिळते. या बुरुजाच्या खाली सुद्धा एक आपल्याला तोफ ठेवलेली दिसते.
दक्षिणेच्या बाजूचा हा शेवटचा बुरुज बराच पडझड झालेला आपल्याला दिसून येतो.
आपण आहोत आता या दक्षिणेच्या बाजूला असलेल्या या बुरुजावर. या बुरुजाची फक्त उत्तरेच्या बाजूची साईड फक्त दगडाने थोडीशी व्यापलेली आहे, बाकीचे सगळे दगड आता राहिलेले नाहीत. इथून आपल्याला सुंदर असा हा परिसर दिसून येतो. एक वाट आपल्याला दक्षिणेच्या बाजूने सुद्धा पिंगळसई गावातून येताना आपल्याला दिसते आणि तिथे एक ब्रिज सुद्धा आहे, तो आपण आता बघणार आहोत.
पिंगळसई गावातून या गडावर येणाऱ्या रस्त्याच्या मार्गेच एक मोठासा हा खंदक आहे आणि या खंदकावरच हा सुंदर असा लाकडी ब्रिज आपल्याला दिसून येतो. पूर्वीच्या काळी शत्रूंना गडावर येण्यापासून रोखण्यासाठी हा मोठमोठाले एक खंदक तयार केलेले असत आणि या खंदकावरच तयार केलेला आहे सुंदर आणि मजबूत असा हा लाकडी ब्रिज.
फायनली आपण हा लाकडी ब्रिज क्रॉस केलेला आहे. बघू शकताय, असं वाटलं की हा ब्रिज पडतोय का नाही, पण हा ब्रिज खूप असा मजबूत बनवलेला आहे. या गडावर बऱ्याच प्रकारची ही पांढरी फुलं, सुंदर अशी ही पांढरी फुलं मला दिसून येते. मला याचं नाव माहीत नाही, तुम्हाला जर नाव माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मला हे नाव सांगा. खूप सुंदर अशी ही फुलं आहेत.
गडाच्या मध्यभागी आल्यानंतर सुबक पद्धतीने बांधलेला हा 12 कोनांचा तलाव गडाच्या मानाने खूपच मोठा आहे. 1 ते 2 तासातच आपल्याला व्यवस्थित असा हा गड बघून होतो. नंतर गड उतरायला सुरू केलं आणि चालू झाली गडाची खरी trekking ची मजा. chhtrapati shivajimaharajांच्या या गडांवर trekking करताना प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन शिकायला मिळतं, एक जगण्याची नवीन दिशा मिळते. खरंच हीच तर आहे या trekking ची मजा.
फायनली आपला avchitgad उतरून झालेला आहे आणि पोचलेलो आहोत या avchitgadच्या तळाशी असलेल्या या विहिरीपाशी. आपल्याला इथूनच आपला trek चालू झाला. सुंदर असा हा trek माझा 2 ते 3 तासातच पूर्ण झाला. खूप सुंदर असा होता. हा सोलो trek करण्याचा मी प्रयत्न केला, पण हा सोलो trek झालाच नाही. माझ्यासोबत होता हा पहिल्यापासून शेवटपर्यंत हा वाघ्या. वाघ्या. असे हे कुत्रे प्रत्येक ठिकाणी आपल्याला मिळतात, प्रत्येक गडावर असतात आणि ते आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याबरोबर असतात. avchitgadचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असे सुंदर असे trekking चे आणि भटकंतीचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.